आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महिला बचत गटांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं, स्वयंरोजगाराकरिता प्रोत्साहन देण्याकरिता नागपूर महानगरपालिकेच्या 10ही झोन अंतर्गत फूड स्टॉल उभारणी करून त्यांना रोजगार उपलब्ध करून दिले जात आहे. महापालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पात मनपाच्या 10 झोन अंतर्गत फूड स्टॉलची तरतूद केली आहे. राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूर अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुढाकारानं कामठी विधानसभा क्षेत्रातील तब्बल 18,000 नोंदणीकृत इमारत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्य संच वाटप करण्यात आले आहे. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कल्याणकारी मंडळांतर्गत 1 ते 17 एप्रिल दरम्यान नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी गृहोपयोगी वस्तू संच वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. नागपूर सुधार प्रन्यासमधील आणखी एक गैरव्यवहार उघड करताना पश्चिम नागपूरचे आमदार आणि नागपूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष विकास ठाकरे यांनी अशा 4 महत्त्वाच्या आरक्षण हटवण्याच्या प्रक्रियेचा तीव्र निषेध नोंदवला आहे, जिथे सध्या कोणतेही भूखंड किंवा घरे अस्तित्वात नाहीत. ठाकरे यांनी आरोप केला की या आरक्षण हटवण्यामागे केवळ एका builder Integral Realities Private Limited यांना फायदा पोहोचवण्याचा उद्देश आहे आणि यामध्ये सार्वजनिक हिताचा कोणताही विचार नाही. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात केंद्रीय संसदीय कार्य मंत्रालयाच्या विद्यमानं आयोजित राष्ट्रीय युवा संसद कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून बोलताना कुलगुरू कुमुद शर्मा म्हणाल्या की लोकशाही व्यवस्थेबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि विकसित भारतासाठी तरुणांमध्ये नेतृत्व कौशल्य आवश्यक आहेत. युवा संसदेमुळे तरुणांना भारतीय संसदेतील धोरण निर्मिती, कायदा दुरुस्तीच्या प्रक्रिया समजून घेण्यास मदत होईल आणि ते देशाच्या प्रगती आणि विकासाशी जोडले जाऊ शकतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महावितरणच्या लकी डिजिटल ग्राहक योजनेचा पहिला लकी ड्रॉ ऑनलाईन पद्धतीनं आज काढण्यात आला. या लकी ड्रॉतून राज्यभरातून पहिल्या क्रमांकाचे 651 तर दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकासाठी 1302 विजेते जाहीर करण्यात आले. यात नागपूर परिमंडलातील पहिल्या क्रमांकाचे 49 तर दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकासाठी 98 विजेत्यांचा समावेश आहे. विजेत्या ग्राहकांची यादी महावितरणच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. याबरोबरच ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.